तर हा पूर्ण पूर्ण म्हणजे अर्धा बांध काढायचा आहे. तर इकडून हा असं थोडीत खाली येणारा रस्ता. होंबर टिकावून तोडल्यावर नाही, आम्ही अजूनपर्यंत स्टोरीज ऐकलेली. किती बांध काढलेले रे? एक. त्या बांधात एक विंचू निघाला होता आणि ह्या बांधात दोन विंचू निघाले. बाकी काम करताना काय त्रास नाही झाला आहे. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे लगभग नऊ वाजलेत. आजच्या दिवसाची सुरुवात झाली आहे. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल तर बांधाचं काम आता पूर्ण झालं आहे. सध्या घराजवळची परिस्थिती अशी आहे की इकडे दगडे आहेत, इकडे दगडे आहेत, आजूबाजूला दगडेच दगडे आहेत. तर हा बांध काल पूर्ण झालं एकदम काम. हे बघा, तिथपासून साधारण एक सत्तर ऐंशी फुटाचा हा बांध आहे आणि या बांधाला लगभग वीस एक दिवस गेले, म्हणजे खणण्यापासून ते बांधण्यापर्यंत. तर आता इथलं हे काम झालं आहे. तर या दगड्या आता बाजूला केलेल्या आहेत. इकडे असा चर खणला जाईल, या बाजूला चर खणला जाईल, असं चर पूर्ण खणून मग चौथऱ्याला सुरुवात होईल. त्याच्या अगोदर आजचा दिवस आपण चाललो आहे रस्ता करायला. त्याच्यानंतर बरीच कामं पेंडिंग आहेत. ह्या दगड्यांचं काय करायचं बघायला लागेल. ह्याला एक असा कठडा बांधायचा आहे, हा बांध कोसळायचा आहे, हा एक कोसळायचा आहे. आज म्हटलेलं पहिला रस्ता करून घेऊ, कारण आता चौथऱ्याची चरी खणली की चौथऱ्याचं बांधकाम करताना वाळू, सिमेंट हे सगळं लागेल. तर त्यासाठी मग कसं, आणि फाडीचा पण एखादा ट्रक पहिला मागवावा लागेल. त्यासाठी जी वाहतूक आहे, आपला नशीब एवढा चांगला आहे तर वाहतूक आपल्या घरापर्यंत येणार आहे, म्हणजे ट्रक इथपर्यंत येणार डायरेक्ट. म्हणजे आपण जरी चौथऱ्यावरती फाडी वगैरे टाकायचं नंतर म्हटलं तरी पण टाकू शकतो आहे. तर आत्ता घराच्या इथे रस्ता आणायचं म्हटलं तर हा बांध काढायला लागणार आहे. हा बांध हा बांध म्हणजे एक दगड काढून खाली टाकायला लागेल. त्याच्यानंतर मग हा जो सरळ पट्टा दिसतोय की एक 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 दगड काढत काढत जायचं आहे. हे बघ, एक एकच दगड आहे. ही दगड फक्त अशी काढायची आणि एक एक कोपऱ्यात अशी बाजूला ठेवायची. बाजूच्या तुरी तशाच राहणार. <laughs> ह्या बघा, ह्या तुरी तशाच राहणार. तुरीच्या बाजूने असा मस्त रस्ता जाणार, असं सगळं आहे. चला मंडळी, गावाकडे घर बांधायचं म्हटलं तर वाहतुकीचा मोठा खर्च असतो. तर आपला खर्च हा फक्त आता रस्ता करायला आणि रस्ता बांधायला जाणार आहे, बाकी कॉस्टिंग नाही आहे. घरापर्यंत सामान जाईल. तर आज त्याची सुरुवात करायची आहे. घराचं सामान नेण्यासाठी खास रस्ता.
सकाळचं कोवळं ऊन आहे, हळूहळू ऊन वाढत जाईल तेव्हा आज फक्त उन्हातच असणार आहे. घराजवळ थोडा ऊन सावलीचा खेळ तरी असतो. आज पूर्ण उन्हामध्ये. अरे पुष्पा झुकेगा नाही साला. तर हा पूर्ण पूर्ण म्हणजे अर्धा बांध काढायचा आहे. तर इकडून हा असं थोडीत खाली येणारा रस्ता हा बघा हा, तर तिथून ते रामाजाचं दुकानवरती दिसतंय ते, तिकडून असा रस्ता येतो इथपर्यंत, म्हणजे इथं स्टॉप आहे हा सभागृह. आणि यावर्षी आमचं वानखेडे स्टेडियम काय बनलं नाही अजून, आता बनणार पण नाही, जागा गेली. बंटी वानखेडे स्टेडियमची जागा गेली, परत येतील ना मग होलीपासनं मेपर्यंत पोरांची कमी नाही. त्या गाडी अशी आली की असा टर्न बसेल, मग सरळ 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 जाईल घराकडे.
मामा एवढाच हा इथं साफ करताव ना हा इथपर्यंत.
होंबर टिकावून तोडल्यावर नाही, आम्ही अजूनपर्यंत स्टोरीज ऐकलेली.
हा
होय, आज डेमो दाखवली नाही. तर आता सांगत होते बाबा बरेच दिवस की मोहट तोडली मोहट तोडली,
ती आज खरी ठरली.
आज खरी ठरली. बघा टिकावान, तुम्हाला कुऱ्हाडीची गरजच नाही बाबा ना, डायरेक्ट तोडतात. हां, तुरी तोडायची आहेत.
आता तुरी तोडायची आहे.
होय, नाही तुरी नाही तोडायला लागणार, त्या एक दोन भेटतील.
तुरी तिथं पुरल्या तेवढ्याच गाव.
ट्रकला टर्निंग बसेल अशा पद्धतीने आपल्याला हा कट मारायचा आहे, जे असा जाईल फुल टर्न घेऊन. हा एकच बांध मोठा आहे, बाकीचे काय जातील पटापट.
का हे साड्यांच्या वेळी करतात बघा.
चिंध्या, हां नवीन टेक्नॉलॉजी आहे.
हां, परत कुंपण घालायला काटेरी कुंपण लागायची. आता लोक शॉर्टकटमध्ये सध्याच्या ह्याच्यानुसार साड्यांच्या कुंपण्या घालतात.
साड्या
हा तुम्हाला डेमो या ठिकाणी दोन्ही डेमो आहेत, हा पण आहे तो पण आहे.
तो बघा समोरच आहे तिथं दोन्ही डॅम. पण ह्या चिंध्या लय टिकाव टिकतं ते पावसात भिजल्या भिजल्या ना. होय होय.
कात्या वापरत होते.
हम्म. हा बी आहे रोवणांचं मशरूम.
आता इथं बघितलं तर साडीसारख्याच होत्या.
मशरूम म्हणजे आमच्या गावात ना गावागावात मशरूम येतात.
साडीसारख्याच म्हणजे त्याचा तो कपडा खराब होतो बघा, नायलॉन सारखा कपडा असतो, साडीपेक्षा तो ताट असतो, तो खराब होतो ना, त्याच्यामध्ये त्या पट्ट्या काढतात.
हे जास्त करून मला वाटतं ह्याचंच आहे रे. गण गणपतीत काय मिळतं ते कुंबल्या, कुंबल्याचं बी.
हां
हे बघ रोवना असं गावात सगळीकडे रोवना.
हम्म.
हाच एक मोठा बांध होता तो झाला आहे. हा बघा एवढासाच काढलेला आहे. म्हणजे ट्रक कसा इथून असा फुल टर्न बसेल ना, तर मग इकडे असा येऊन असा जाईल तो. तर तेवढा काढलेला आहे. पाठीपुढं काय जर लागलंच तर मग बघू. तर आता हा मोठा बांध झाला आहे, त्याच्या पुढचं काम आहे छोटे छोटे हे जे आहेत ह्याचे काय एक एक दगड काढत जायचं आहे, फक्त काढत जायचं आहे, वरची माती खाली टाकायची आहे.
काही नको.
भांबरूड पण ह्या बांधाला चांगली होती नाही?
हम्म.
हे काय ह्या खालच्या बांधाला आहे.
भरपूर आहे रे.
आता ॲक्च्युअल हा सीझन आला.
भांबरुडीचा हा सीझन आहे.
हो
आज सीजन
अजून मलकंडी कापताव तेव्हा कुठं असते.
होय, तसं नाही, आता मधल्या ह्याला आहे हो. जानेवारी नंतर ती सुकत सुकत जाईल.
हां,
आता कवली कवली आहे चांगली.
जनावर एवढ्याच नाही सुकायची
काय जानेवारी फेब्रुवारी नंतर सुकते.
अजून तिला हे कुठं आले
फुलं येतील आता वरती गोंडे.
त्याच्या बकऱ्या पण खायच्या.
हे काय गोंड्याला सुरुवात झाली. ही बघा, हे काय गोंडे.
तरी एक भांबरूट आणि एक झाड ते मेलं.
रस्त्याच्या तिकडे नाही जायचं आहे, ती वाटेच्या तिकडे नाही
हां
कुठलं
जायचं.
हां वाटेल
ती गोंडेवाली यायची भांबरूट, ती आता खतान खतान नष्ट झाली.
हे काटेरी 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 की
किंवा हे हे हे
हां हां, ते असं बॉन्ड यायचं ती ना
हे झाड आहे ना, असं बघ तुरायचं असं
हां हां
हा हा गोलवाला गोलवाला ना, गोलवाली.
डायरेक्ट असं सरकन. हा गोलवाली गोंडेरी ही बघा, ही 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 ही
हा ही बघ हरिओम,
हां ही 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 बघ, ही बघ.
ती असली ना
हे आता मोठ्या प्रमाणात नष्ट झाले.
हे हे कमी झाली आता.
परत इथं ह यायचा काय तो
काटेरी तर
काटेर
काटेरा ते बंदच झालं.
काय त्याला काय त्याला म्हणतात?
इकार इकार इकार
हा
नाही तर कुठेतरी.
कुठं तरी ते ही ते हनुमानच्या मागची मलका मलकंडी ती फुल भरलेली असायची.
हनुमान मंदिराच्या पाठच्या बाजूस.
असाही नव ह्याच्यात जो शिरायला नाही व्हायचं.
आता त्याला कमी येतं.
होय
ह्या दोन तीन मलकंडीत आहे ना, तो शिरायला नाही व्हायचा.
ते आपण औषधी झाड आहे ते,
हा
औषधी आहे कसं कसं
औषधी आहे म्हणतात. होय, काहीतरी त्याचा मोठा औषध आहे, ते आपल्याला माहिती नाही म्हणून. चला सकाळच्या न्याहारीला या. आज भरपूर मेनू आहेत आपल्याकडं.
हे बंटी तुला बोंबील हवे रे?
एक बोंबील आहे, मटण आहे.
हां काय हवंय ते खा.
आज बंटीने आणलाय मटण, तर कसला बोंबील खातो नाही?
बोंबील
अरे
समजायला
थांब जरा.
थांब जरा जोर करून मग बोंबील. या न्याहारी करायला या. चला मंडळी, जेवण झालेलं आहे. मटण होतं तर मस्त एक अडीच भाकरी तरी खाल्ली सकाळी सकाळीच. तर आता कामाला सुरुवात करूया. इकडे यशवंत ते एकटेच सकाळी जेवून येतात, तर मग त्यांनी तोपर्यंत हा इथल्या काय दगड्या होत्या त्या बाजूला केली नाहीत. म्हणजे एक दोन तीन तीन बांध झालेत. आता चौथ्या बांधाची कोशिश सुरू आहे, बघूया. त्याला पण काय आता मेहनत नाही. चौथा पाचवा सहावा, सहा बांधापर्यंत आता काय टेन्शन नाही. सातव्याला जरासं मेहनत आहे. लाख लाव लाख लाव,
हा टाका रे.
आता हातान होईल.
हे दाव्याकडे या
अरे चला बघूया.
देवा.
थांब
हुंदीर आहे यार.
हा अरे तवा आहे तो.
बस झाला रस्ता. चला
लावायला पण बरी पडेल.
डायरेक्ट आपण लावला.
अभी जिंदा.
किती बांध काढलेले रे? एक
थोडं दिसत नाही.
दोन तीन चार पाच सहा, हा सातवा. दोन मोठे काढले हो.
मग माती टाकून पण होईल वाटतं रे.
काय हा कशाला
हां हा टर्निंग बिनिंगला म्हणतोय, लागलं बिगलं तर
हा नाही घालायचा.
कुठला फिरलं गाडी
ह्याच्यात फिरेल ना.
हा याच्यात फिरेल गाडी फिरेल.
जगाव कशी फिरवली ती कशी असा मार्ग असू दे, पण त्यांची बारीक गाडी आहे.
हा ड्रायव्हर आहे तिकडे. मग नाही नाही बारीक
बारीक आहे.
लागेल हो.
हां,
भारी सगळ्यांना हवंय आता.
मला हो.
तुला आली काय रे?
नाही रे बुवा, ढिरी येते आता, ढिरी
येल येल त्याला.
वर पालवी आली मग येईल त्याला. आम्ही पण तोच विचार करतो रोज, आपल्या शेंगा कधी लागतील. घर होता होता शेंगा लागतील.
आजच्या आणि दहाच्या गाडी
तो का होय रे, शेवगा पण चालाक आहे, पण तो घरच नाही तर कशाला लागू.
त्याच्याकडे
घर पूर्ण माणसं आले की लागतो.
आम्हाला दुसरं नाही कुठं.
चहा चहा पिऊन घ्या. दुपारचे लगभग आता बारा वाजायला आलेत. तर शेवटचा बांध काढायचं काम सुरू आहे, काजू खालचा बांध. मग रस्त्याचं काम लगभग पूर्ण होईल. पूर्ण गाडी एकदम आरामात येऊ शकते. पूर्ण रस्ता दाखवतो तुम्हाला आता. हा झाल्यानंतर गावाला कसं आहे, ज्या ज्या गोष्टी होतात त्या करून घ्यायच्या. रस्त्याचं काम ॲक्च्युली इम्पॉर्टंट होतं, म्हणजे कसं सामान वगैरे जरा घराच्या पाठीमागे येईल. त्या बांधात एक विंचू निघाला होता आणि ह्या बांधात दोन विंचू निघाले. बाकी काम करताना काय त्रास नाही झाला आहे.
काय मला एक शॉट भेटला की चांगलाच फटका एक चांगलाच भेटला.
हा तो तेवढा तेवढा भेटला फटका, तो एवढा हवा रे.
हम्म
तू तो झेललंस, सगळ्यांचं दुःख आमचं झेललंस, असं झालं ते.
गेलं मग मला चावला तर मलाच चावला.
<laughs>
ए इकडे पाडा पहिली माती पाडा इकडची, थांबा नंतर दगड पडाली बघा.
माती काढायला लागेल, माती.
दादा माझे असं डोकं लावणार का?
हा आपला शेवटचा बांध आहे, म्हणजे परसवण्याचा बांध आहे हा बघा.
काय झालं काम नाही केलं का?
तर कसं ट्रक जेव्हा येईल तेव्हा रिव्हर्सला आणून इथपर्यंत आणला किंवा जरी त्या चौथऱ्याला लावला तरी फाडी वगैरे वरती जाईल, सामान वगैरे आतमध्ये डायरेक्ट उतरवलं जाईल. म्हणजे इकडे पण नको मलकंडीमध्ये उतरायला, डायरेक्ट आपल्या इकडे आणला की विषय संपला. चला मंडळी, जेवणाची सुट्टी झाली आणि एक जे मेन काम होतं ते बांधाचं काम झालेलं आहे. हे बघा, तर हा शेवटचा बांध घराच्या पाठचा परसावणाचा, तर तो काढून झाला आहे. म्हणजे कसं ट्रक आलाच तर ही मलकंड मोठी आहे, म्हणजे हा टर्न घ्यायला जमेल त्याला, आणि पाठचा भाग जर असा लावला तर सामान डायरेक्ट आतमध्ये उतरता येईल. एकदम क्लिअर कट असा मस्त आता रस्ता झाला. इथे एक चढण आहे, थोडी ॲडजस्टमेंट करायला लागली तर लागेल नंतर, नाही तर ट्रक आरामात पास होईल. एखादी दगड लागली तर लागेल काढायला. हा बघा, सरळ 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 बांध जो आपण सकाळी स्टार्ट केला होता तो सरळ सरळ एकदम, म्हणजे हा ह्या लेवलला तर काही प्रॉब्लेम नाही. तो जो पहिला तिकडचा बांध आहे तो आणि थोडा हा उतरणीचा बांध, हा दोनच बांधाला जरासा वेळ गेला.
पण एक चांगलं काम झालेलं आहे. आता कसं सामान वगैरे आणायला पण बरं पडेल. इकडचे एक दोन तुरी काढायला लागल्या, बाकी काय नाही. दगड्या जशा तशा आपण खाली टाकल्यात. हा जो बांध बघताय ना, जशा तशा दगड्या खाली टाकलेल्या आहेत, त्यावरती भरणी टाकून असा प्रॉपर रस्ता केलेला आहे. चला मंडळी, आता अजून अर्धा तास वगैरे आहे जेवायला. तर आता मेन रस्त्याचं जे काही काम होतं ते झालेलं आहे. तर आता चरी वगैरे खणायचं काम दुपार आत्ता किंवा दुपारनंतर बहुतेक चालू करू, बघूया. त्याच्यानंतर मग जेवणाची सुट्टी वगैरे होईल. छान वाटते आता कुठेतरी जाऊन असं वाटतंय की बाबा बांधापासून <laughs> पूर्ण मुक्तता आहे ती झालं आहे, बांध झालेलं आहे कालच. आज रस्त्याचं काम झालं आहे. एक एक काम आता टप्प्याटप्प्यानं होतं आहे. आता रस्त्याचं काम झालं आहे तर मेन काम झालं, वाहतुकीचा प्रश्न आता सुटला आहे. तर आता बघूया दुपारनंतर कसं काय काय होतं आहे घर बांधताना. म्हणजे आता साधारण आपण पाच डिसेंबरला घराचं काम चालू केलं. बांधामध्ये महिना तरी गेला आहे, महिनाभर बांधाचं काम चाललं, पण नीटनेटकं काम झालं आहे. ॲक्च्युली बरेच जण जे सी बीचं पण सांगत होते, जे सी बीचं आम्ही पण म्हटलं होतं, पण जे सी बीचा नंतर प्रॉब्लेम असा आला की काही जणांनी जरासं सांगितलं की खालच्या बांधाला त्रास होऊ शकतो आणि नक्कीच झाला असता. त्यामुळं मग आणि दुसरं असं पण सांगत होते बरेच जण की माती आणि दगड पूर्ण मिक्स झाले असतात, ते एवढ्या दगड्या त्या जे सी बीच्या मातीतून वेगळे करायला ना बराच त्रास झाला असता. तर परत माणसं लागलीच असती. त्याच्यापेक्षा हे जे काय आता झालं आहे थोडंसं कॉस्टली झालं, पण काम नीटनेटकं झालं आहे. त्यामुळं काय काय गोष्टीला जरासा खर्च तर होणारच, पण काम नीटनेटकं पाहिजे असेल तर तुम्हाला खर्च पण करावाच लागणार. तर अशा पद्धतीने बांधाचं काम झालं आहे, आज रस्त्याचं काम झालं आहे, छान वाटतंय. असो मंडळी, चला आता थोडा वेळ काय बाकीची आवरावर असेल आणि त्याच्यानंतर मग चरी खणायचं काम सुरू होईल. म्हणजे चौथऱ्याला जी चरी लागते, चरी खणायचं काम मग दुपारनंतर चालू होईल. तर चला आता तर जेवायला वगैरे जाऊ, त्याच्यानंतरच बहुतेक काम सुरू होईल. तर आजच्या पुरता हा एक व्हिडिओ थांबूया. खास गावाकडचा घराचं सामान आणण्यासाठी आज हा रस्ता आपण बनवला. रस्ता छान पद्धतीने झालेला आहे. तर जाताना मी तिकडनंच जातो, मी तुम्हाला मी दाखवतो रस्ता कसा झाला आहे. हा जो रस्ता बघताय ना, हा टेम्पररी रस्ता आहे. ॲक्च्युली ही पाठची भातशेती आपलीच असल्यामुळं रस्त्याचा काही प्रश्न नाही आहे. बऱ्याच जणांच्यामध्ये कमेंट्स आले होते, बाबा रस्ता वगैरे करशील तर सांभाळून कर, कोण काय बोलेल. तर तसं काय नाही, आपलीच भातशेती असल्यामुळं काही त्रास नाही आहे. आणि असतील काय काय ठिकाणी बोलणारे, ना असं बोलू शकत नाही. गाव म्हटलं तर भावकी गावकीमध्ये इश्यू असतात, पण आमच्याकडे तसं सहसा नाही आहे. नाईंटी नाईन पर्सेंट तर पॉझिटिव्ह लोक आहेत गावामध्ये, वन पर्सेंट सोडा, तो विषय सगळीकडे असतो. त्यामुळं असं काही झालं नसतं, पण आपलीच जागा असल्यामुळं तर आता काही प्रश्नच नाही आहे. तर आता रस्त्यावरून ॲक्च्युली आपण चालतो आहे. हा रस्ता हा बघा पुढपर्यंत रस्ता आलेला आहे. आणि ही ॲक्च्युली ही मलकंड आहे ते आमचं गावाकडचं वानखेडे स्टेडियम असतं. ही पूर्ण आसटवाडी, हे सभागृह. जे पोरं गावाला असली, आता कसं गावाला पोरं जरा कमी आहेत बऱ्यापैकी, पण होळीपासून आता मे महिन्यापर्यंत इकडे गर्दी असणार भरपूर. आणि हा फायनल रस्ता इथपर्यंत बनवलेला आहे. हा सकाळी स्टार्ट आपण इथून केलेलं, सुरुवात केली होती ती. तर इथून हा रस्ता असा आडवा आडवा आडवा, काय चढण नाही उतरण नाही काय नाही, निवांत असा जाईल. चला मंडळी, आता आलो आहे मी जेवायला, जेवून घेऊया, मग काय दुपारनंतर बाकीची कामं असतील ती उरकू. पण आत्तापुरतं तरी इथे थांबूया. घराच्या अपडेट्स तुमच्यापर्यंत येत आहेत हळूहळू का होईना, घर आपलं होतं आहे. तर आता घराच्या आसपासचा परिसर, जो बांध घालणं आहे, बांध खोदणं झालं, रस्ता बनवणं झालं, सगळं काही काम झालं आहे. पुढच्या व्हिडिओपासून तुम्हाला ॲक्च्युअल घराचे अपडेट्स येतील. म्हणजे घराचं आता चौथऱ्यापासून, जे चरी खणण्यापासून चौथऱ्यापासून पुढे फाडी लावण्याचं काम, सगळं काही अपडेट येतील. आतापुरतं तरी इथे थांबूया. भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.